आता आपण अधिवेशन इथे घेतोय ते एक जबरदस्त रॅली काढून आपला संदेश तुम्ही गावाला आणि संबंध महाराष्ट्राला दिला त्या रॅलीत तुम्ही जे सर्वजण चाललात आणि ही रॅली यशस्वी करण्यासाठी ज्या दोन तीन जिल्ह्यांमधून तुम्ही इथे आलात विशेषतः आपल्या माजलगाव आणि परिसरामधून आलात आपल्या सगळ्यांचं शेतमजूर युनियन किसान सभा आणि या लाल भावत्याच्या सर्व संघटनांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो तुमचं स्वागत करतो तुमचा आभार व्यक्त करतो बाबांनो आणि बहिणींनो आपल्या मागण्या कोणत्या आहेत या आपण मागच्या दोन तीन भाषणांमधून जाणून घेतल्या आपला जमिनीचा हक्क याचा जमिनीचा प्रश्न आहे घरकुलाचा प्रश्न आहे वेतनाचा प्रश्न आहे रोजगार हमीचा प्रश्न आहे आपला लेकरा बाळांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी तुमच्या सर्वांच्या समोर ठेवले आज या सभेमध्ये जसे शेतमजूर आलेले आहेत तसेच अनेक शेतकरी सुद्धा आलेले आहेत मी तुमचं पत्रक पाहत होतो आजच्या सभेच्या पत्रकामध्ये या सगळ्या मागण्यांच्या बरोबर तुम्ही आणखीन एक चांगली मागणी केलेली आहे तुम्ही म्हणालात की मजुरी आणि बाकी प्रश्नांबरोबरच आजच्या सभेमध्ये एक मागणी तुम्ही उद्र केली आणि ती आहे शेतकरी शेतमजुरांचं जे सगळं कर्ज आहे ते कर्ज या सरकारने माफ केलं पाहिजे ही मागणी तुम्ही केलेली आहे भावांनो आणि बहिणींनो बहिणींना मागणी आपण केलीच पण इतिहास काय आहे निवडणुकीची सभा ज्यावेळी सगळ्या महाराष्ट्रात होत होती हे लोक आपल्याकडे मतं मागायला येत होते त्यावेळी या राज्याचे आज जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर काय करू पहिलं काम करू आम्ही सगळ्या शेतकरी शेत सातबारा कोरा करू आणि संपूर्ण कर्जमाफी करू म्हटले होते की नाही देवा भाऊ म्हटलं होतं का नाही त्यांचं सरकार म्हटले होते पण सत्तेवर आले आणि ज्यावेळी आम्ही म्हटलो की आता करा कर्जमाफी देवा भाऊ अजित पवार आणि शिंदे साहेब खुर्ची मिळाली मग सरो आणि शेतकरी शेतमजूर मो कर्ज आश्वासनाचा त्यांना विसर पडला अरे लबाडानो तुम्ही विसरले असाल पण आम्ही जी महाराष्ट्राची जनता आहे ती विसरलेली नाही कर्जमाफी जर केली नाही चौका चौकामध्ये परत एक आंदोलन उभं राहील आणि तुमच्या नेत्यांना चौका चौकात हे आपण या सभेमध्ये सांगतोय आपण आज कष्टाच्या धामासाठी सहाशे रुपये आमचं वेतन हे शेतमजुरीचं असलं पाहिजे ही मागणी केली जास्त मागणी आहे कारण आज जी महागाई आहे त्याच्यामध्ये सहाशे रुपयापेक्षा एक रुपया सुद्धा कमी घेणं आज आमच्या श्रमाच्या आणि घर चालवण्याच्या साठी आम्हाला परवडत नाही परंतु दुसऱ्या बाजूला ज्यावेळी आपण सहाशे रुपयाची मागणी करू त्यावेळी आपल्यातले अनेक लोक हे शेतमजूर आहेत तसेच शेतकरी सुद्धा आहेत आपल्या राणात सोयाबीन उभा आहे आपल्या राणात कापूस उभा आहे मी माहिती घेतली या परिसरामध्ये अनेक शेतकरी हे ऊस लावणारे शेतकरी आहे शेतमजुरीचा खर्च शेतीमालाचा उत्पादन खर्च सरकारच्या धोरणामुळे आज जर आपण एका कांदावर लिहिला आणि दुसऱ्या बाजूला सोयाबीन विकल्यावर किती शिल्लक राहत आहे कापूस विकल्यावर किती शिल्लक राहत आहे ऊस गेल्यानंतर पेमेंट किती येत आहे याचा हिशोब जुळवला तर आपल्या असं लक्षात येतं की है है। या चा लक्षा आज या महागाईच्या जमान्यामध्ये शेतकऱ्याला सुद्धा शेती करणं परवडत नाही हे वास्तव या देशाचं आणि महाराष्ट्राचा आहे आणि म्हणून एकीकडे एक मजुरी मागत असताना उत्पादन खर्च नीट काढा आणि उत्पादन खर्चावर दीड पट हमी भाव हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे अशी धोरणं घ्या ही सुद्धा मागणी आज आपल्या सभेमध्ये आम्हाला करायची आहे हेच देवेंद्र फडणवीस हेच नरेंद्र मोदी मतदान मागायला आले काय म्हणाले म्हणाले सोयाबीनला आम्ही किती रुपये देऊ म्हटले किती रुपये देऊ सहा हजार रुपये सोयाबीनला देऊ म्हटले नंतर आले म्हटले सहा नाही सात हजार देऊ म्हटले पण सोयाबीन जेव्हा निघाला आणि बाजारात घेऊन गेलो अरे आम्ही भाव चार हजार दोनशे रुपये तेवढा सुद्धा आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मिळाला नाही ते सोयाबीन ज्यावेळी शेतकरी घेऊन गेला रांगेत उभा राहिला तो सरकारी खरेदीत उभा राहिलेला शेतकरी हात आलवत परत आला हे तुम्ही आम्ही पाहिलेला आहे आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो एकीकडे शेतमजुरांच्या मागण्या शेतकऱ्यांच्या मागण्या या जोडीनं आपल्याला एकत्र घ्याव्या लागणार आहे एकत्र ये येऊन या सगळ्या लढ्यावर आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे नरेंद्र मोदी काय म्हणाले होते सभेमध्ये म्हणायचे नरेंद्र मोदी आणायचे कशासाठी अच्छे दिन आणण्यासाठी आणायचे आणि टीव्हीवर काय म्हणायचा का हा भाऊ काय म्हणायचा हम मोदीजी वाले है और अच्छे दिन आने वाले है अच्छे दिन म्हणजे चांगले दिन येणार आणि हा भाऊ काय म्हणायचा सत्तेवर आलो की आम्ही महाराष्ट्रात आणि देशात काय करणार म्हणला आम्ही सगळ्या लोकांना घरं राहायला देणार सगळ्या लोकांना घरं देणार आम्ही म्हटलं बरं झालं आमचा शेतमजूर आमचा शेतकरी आमचे गरीब लोक आज घर मागतायत घरकुलं मागतायत याद्या आल्या कुणाला मिळाले घरकुलं गरीबाला मिळाले का हो? नाही यादीत गरीबाचं नाव आलं का हो? नाही ज्याच्याकडे घर बांधायला घरकुल बांधायला जमीन नाही जमिनीचा तुकडा नाही त्याचं नाव घरकुलाच्या यादीत आलं का नाही आलं कुणाचं आलं अरे जे त्याचे बगल बच्चे आहेत श्रीमंत आहेत जे त्याच्या मागे लोटा फोडत आहेत त्या राजकीय नेत्यांच्या टिकोजींना घरकुलं मिळाले पण माझ्या माय मावल्यांना आणि गरीबाला अजूनही घरकुलं नाही नाहीये आणि म्हणून आज आपण ती मागणी केली मागायला गेलं घरकुल गे तर काय म्हणतात सरिता काही मांडत होत्या काय म्हणतात विजयराव हे म्हणतात देणार घरकुल देणार यादीत नाव आलं तर देणार पण कोणाला देणार ज्याच्याकडे घर बांधायला जमीन आहे त्याला देणार अरे जमीन असणारा गरीब आहे साहेब पण ज्याच्याकडे घर बांधायला तळाची जमीन सुद्धा नाही तो जादा गरीब आहे एवढं साधं गणित देवा आणि नरेंद्र भाऊ तुला जर कळत नसेल तर तू त्या खुर्चीवर बसण्याच्या लायकीचा नाही हे या सभेमध्ये मला सांगितलं पाहिजे आणि म्हणून एकीकडे आपण किती आठ हजार रुपये मागतोय आठ लाख रुपये मागतोय ते दिलंच पाहिजे पण ज्याच्याकडे घर बांधायला जमीन नाही त्याला घर बांधायला जमीन सुद्धा दिली पाहिजे ही आपली शेतमजूर युनियन किसान सभा आणि लाल बावट्याची मागणी आहे भावांनो जमिनीच्या मुद्द्याबद्दल आपले केंद्रीय नेते बोलत होते जमीन पाहिजे आपल्या लोकांनी गावकुसाची गायराणाची जमीन ताब्यात घेतली त्याच्यामध्ये झोपड्या काढल्या आणि त्याच्यामध्ये कोरड भाऊ शेती करून पोट भरू लागले काय पाहिलं परवा परवा मी होतो त्याचा साक्षीदार याच बीड जिल्ह्यात या जवळपासच्या जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पांना सगळ्या ज्या गायरानाच्या जमिनी परस्पर देवाभावनी देऊन टाकल्या अरे जमीन आमच्या ताब्यात त्या जमिनीवर घर आमच्या लेकरांच त्या जमिनीत शेती आमची गायरानाची आहे ती नावावर करायची सोडून तू परस्पर ती काढून घेतो आणि कुणाला देतो कंपनीला देतो आणि कंपनी काय करणार तिथे ते म्हटले सौर ऊर्जा तयार करणार अरे तू सरकारची भूमिका घेतो आणि गरीबाची जमीन काढून घेतो गाव गाड्यामध्ये आपण जे गायरान करतो तुमचं अभिनंदन तुम अभिनंदन आहे गायरानाच्या प्रश्नावर शेतमजूर युनियन भूमिका घेऊन रणांगात उतरली गायरानाच्या प्रश्नावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष भूमिका घेऊन रणांकात उतरला आणि त्यांनी सांगितलं आमच्या गायरानाच्या जमिनी काढून घ्यायला याल ज्या ताप्तीने याल त्याच गायडाच्या जमिनीच्या कोपऱ्याला तुमच्या उंची एवढ्या खड्ड्या खडून तुम्हाला राहणार नाही ही भूमिका लाल भाऊ घेतली आणि लाल भाऊनं गायरण उत्पादक गायडणाच्या शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला भावांनो आणि बहिणींनो सभेत खूप लांब भाषण करता येणे शक्य आहे परंतु आपल्याला वेळेची मर्यादा आहे आणि म्हणून आज ज्या काही महत्वाच्या प्रश्नांवर आपण लढतोय त्याचबरोबर जातीच्या प्रश्नावर आज राहाकाळ माजवत गरीब जाती है दलित जाती है त्यांच्यावर अत्याचार करण्याचे उद्योग काही प्रवृत्ती करताय सगळे प्रश्न घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे मला खात्री आहे की शेतकरी आणि शेतमजूर आणि ग्रामीण श्रमिक हे हातात हात घालून ही लढाई लढतील हातात हात घालून पुढे जातील आमच्या अशा भगिनी आल्या आत। अत्यंत कष्टानं आज आरोग्य सेवा त्या सांभाळत आहे पण त्यांना पुरेसं मानधन मिळायला तयार नाही आमच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या खिचडी शिजवणाऱ्या शालेय पोषण आहारच्या कर्मचारी आहेत त्या आल्यात आपल्याला पाठिंबा द्यायला त्यांची हजार रुपयाची वाढ सुद्धा मानधनाची हे सरकार करायला तयार नाही आमचे बांधकाम कामगार आहे योजनेचा लाभ आज मिळतोय पण त्यांना अजून घरकुल मिळायला तयार नाही हे सगळे अंगणवाडी आहे आशा आहे शालेय पोषण आहे ग्रामरोजगार सेवक आहे हे सगळे ग्रामीण श्रमिक हे आपल्याला एकत्र करायचे शेतकरी आहे जो कर्जमाफी मागतोय कामाचं दाम मागतोय त्याला आपल्याला एकत्र करायचं आहे आपला शेतमजूर जो मजुरीचं काम मागतोय रोजगार हमीच काम मागतोय आहे या सगळ्यांना आपल्याला बरोबर करायचं आहे आणि एकजुटीनं हा लाल बावटा या हरणखोरांच्या लवणांच्या छातीवर जोरात फडकायचा आहे ही संकल्प करण्यासाठी आजची वेळ आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने या अधिवेशनाला लाख लाख शुभेच्छा देतो मला खात्री आहे की ही सगळी संघटना आपल्या सगळ्यांना एकत्र घेईल या संबंध परिसरामध्ये जोरदार आगेकूच करेल महाराष्ट्रात आगेकूच करेल आणि सगळ्या श्रमिकांची एकजूट लवाडांच्या धनिकांच्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या विरोधात जो संघर्ष आपण करतो आहे त्याच्यामध्ये श्रमिकांची लढाई आपण पुढे घेऊन जाऊ या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचा आश्वासन अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून मी या ठिकाणी व्यक्त करतो हा जिल्हा गंगाधर हप्पा बुरांडे आणि त्यांच्या सहकार्याने गावागावामध्ये लाल बावटा फटकवलेला हा जिल्हा आहे आज मी ज्या सभागृहात उभा आहे हे सगळा परिसर कॉम्रेड हमीद हुसेन ज्यांचे अनेक सहकारी आजही अस्तित्वात आहे आमचे बाबासाहेब सरोदे ज्यांना मी पाहिलं त्यांच्या सगळ्या चळवळीचे साक्षीदार आपण सगळे आहे या बाजूला आपले सगळे नेत्यांचे फोटो लावले कॉम्रेड कुमार शिराकर शिराकर आहेत कॉम्रेड लहानू कोम आहेत कॉम्रेड साखरे आहेत कॉम्रेड देशमुख आहेत कॉम्रेड शेळके आहेत कॉम्रेड प्रकाश आहेत हे सगळे आपले नेते ज्यांनी गावागावामध्ये हा संबंध लाल भावता भरकत ठेवला नव्या पिढीला मला आव्हान करायचं आहे की आता ती आपली जबाबदारी आहे एक स्वप्न जे शोषण मुक्तीचं स्वप्न एक चांगला समाज निर्माण करण्याचं स्वप्न आहे हो लोकशाही वाचवा वाचवा संविधान श्रीमुक्तीची आणि जाती अंताची लढाई पुढे स्वप्न एक स्वप्न जे या सगळ्या नेत्यांनी पाहिलं त्याच्याकडे आपल्याला आगे कुछ करायची आहे ती आपण कराल एक चांगलं जग जे समाजवादी जग असू शकत हे भांडवली जग जे लचके तोडणार आहे जातीवरून प्रतारित करणार आहे गरीबाला मातीत गाडणार आहे हे शोषणावर आधारित जग संपवून हे भांडवली साम्राज्यवादी जग त्याच्यात बदल करून समाजवादी जग जे तुमचं आमचं स्वप्न आहे हे लाल बहुट्याचं स्वप्न आहे हे या देशातल्या तरुणांचं आणि युवकांचं स्वप्न आहे त्या समाजवादाकडे वाटचाल करण्याचं स्वप्न हे राव उराशी बाळगून आपण सगळे समेक जुटीला पुढे जाऊया आपण ते जाल असा विश्वास व्यक्त करतो आपल्या अधिवेशनाला लाख लाख शुभेच्छा देतो आम्ही सोबत आहोत हा विश्वास देऊन थांबतो इन जिंदाबाद लाल सलाम